आज मौसम गंभीर है.
पटकन पटकन कट करा.
म्हणजे आपल्याला अजून लेट होणार आहे. टॉर्चर करतो हा.
जसं सी एस के एम आहे तसं आमचं. तू आर सी बी आहे. तिचं बोट कापावं लागणार आहे सर.
आमच्या मिठीची पावर इतकी आहे की आम्ही मिठी मारली आणि पाऊस आला.
चाहिए नहीं बात.
रूम तू पप्प्याच्या खोलीत शिफ्ट होतोयस म्हणजे बिटूच्या वाडीत. आला आला आला.
पाऊस आला.
दोघात तिसरा आला.
आज मौसम गंभीर है.
माझ्या मनातली गोष्ट पूर्ण झाली आदू. अरे एकदम काय एकदम राईट मुहूर्तावर आलोस बघ तू.
मुहूर्त काय झालंय नेमकी?
अरे गोब्या आता बिटूच्या वाडीत राहायला येणार आहे.
बातमी सगळ्या महाराष्ट्रात कळवायचा विचार आहे का तुझा?
अरे अरे माझ्या आयुष्यात एवढी आनंदाची गोष्ट घडतीये आणि तू असा चेहरा असं ये काय? असं ये ना.
ये ये ना चोर बे.
अच्छा, आणि तू असा चेहरा ये ना चोल में.
ए, ते काय वेगळंच ते.
हे असलं नाही चालणार हं मला.
तुला रेफरन्स आहे का किती मधनं जसं एक वेगळी भाषा का बोलायला?
त्या दिवशी कन्नडा बोलले मी.
हो, मला आज एकदम बँगलोर.
हा ते south Indian.
This is not
नाही, इंद्रायणी वाघ वाघ
You should speak loud and uh, clearly, yeah.
पण ते नाही तसं नाही वाटलं.
ये ना चॉल बे.
ये ना चोर बे.
लाइट वाला फेमस हो गया, वायरल आया आया आया.
घरी पण येईल. That's my Lord.
नाच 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 नाच.
अदू, पण तू इकडे कसा?
हे दोघांनी नाचून नाचून दोघांनी.
मी नाही डान्स.
मी तर विचार करते अवॉर्ड शो आल्यावर काय होईल चिनवायचं.
अवघड होईल.
जल्दी जल्दी
पण डाला.
हाँ, तू थर्टी फाइव डाल दे. अपन रेडी है?
रेडी बोल.
रेडी है.
चला.
चला.
सर हे असं राहू देऊ, खूप छान आहेत केस.
हा.
हा.
टचअप करायचं करून घ्या पटकन, पाऊस यायच्या आधी टेक व्हायला पाहिजे.
प्रतीक कॅरेक्टर चप्पल पर्स.
ड्रेस दादा, चप्पल द्या.
खूप छान आहे, very sweet.
Sir, right से इन करवाते उसको. आतून आहे, बाहेरून आहे.
बाहेरूनच आले हे, बरेच दिवस झाला.
चला.
वाव, वास काय येतोय भारी.
धक्का कसं काय देतो?
ए, गो- गोपाळ ये.
मावळ दिस किती गोड.
तो बसणारच नाहीये, फक्त रिक्षावाल्याला पुढे पाठवणार आहे.
भर भर मनाला साजनाची ओढ ग.
गोपाळ
नर्स, तिकडे जा, तिथे उभे राहा.
हे ठेवलं सपोज तुम्ही याला सांगितलं, याला सत्ता सांगतो.
आता ते एक फाईल ठेवा.
इकडे इकडे
फाईल ठेवा.
शॉर्ट झाला.
Happen by mistake, okay, happen by mistake.
आणि एका पॉईंटला तो निघाला, तो निघाला की तेवढ्यात ती रिक्षा निघाली की तू धावत धावत तिकडे ये. हा तू आहे, तुझ्यासमोर ही आहे. एका मिठी मारली आणि तेवढ्यात तो आला.
नाशिकची रिक्षा आली, एवढेच पैसे.
मिठी कशी मारायची सर?
साईड वर ते झालं झालं, तेवढ्यात तिकडे दिसला तू. ए आला रे आला, दोघात तिसरा आला.
आद्या, इकडे ये बघ, किती भारी गोष्ट झाली आनंदाची.
आला.
एक नंबर, एक नंबर.
पायाळ आहे आमची मम्मी म्हणते की
चला, रिहर्सल करूयात पटकन. तू आधी इकडेच आहे.
इकडे येऊ.
हा, या बाजूला जा.
अ डॉक्टर साहेब, अहो, दवाखान्यात असले पाहिजेत तुम्ही, इथं कुठं फिरताय? सर, याला सांगा.
सुचला, सॉरी. हा, मग सामान तिकडेच पाठवलंय.
विठूची वाडी.
आता काय पर्याय नाही तुला, तुला सहन करण्याशिवाय पर्याय ठेवलाय कुठं कोणी?
आणि तू ते ठोसा.
हा. कळलं.
आणि इकडे इकडे.
डॅम.
आला आला, अरे दोघात तिसरा आला.
आद्या.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
आंधळा मरीज दिसतोय.
ते ते काय वाक्य रे अर्षद वारसीचं?
एक कटोरा द्या.
लगता है बर्फ पड़ने वाली है.
कॅमेऱ्यात बघू नको आणि हसू नको. चला, ready, ready, roll rolling rolling action.
अजून लागलं तर सांग. सामान सावकाश घेऊन जा रे बाबा.
हो डॉक्टर गोपाळ दिग्रजकर, कुठे फिरताय तुम्ही? दवाखान्यात असलं पाहिजे तुम्ही आता. हं?
जरा सामान शिकतो. सहन करण्याशिवाय पर्याय आहे का दुसरा काही?
गोप्या? आला आला दोघा तिसरा आला. इकडे ये. अरे बघ.
One more. येण्यापासून. रोलिंग ऍक्शन.
आला आला.
पटकन पटकन कट करा. आज जा ओलेवाल. आज तरी थांबा, भिजलं तर परत लगेच ते दिसेल कॉम्पॅक्ट मध्ये कपड्यावर.
आम्ही मिठी मारली आणि पाऊस आला. रोमॅन्स
वो ए रोमांच नाही, आग लागलेली विझून टाकते ते देव, त्याला पण मान्य नाही.
உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை கொட்டுது, அதை எழுத நினைக்கையில் வார்த்தை முட்டுது. கண்மணி அன்போடு காதலன் நான் எழுதும் கடிதமே. பொன்மணி உன் வீட்டில் சௌக்கியமா நான் இங்கு சௌக்கியமே. உன்னை எண்ணி பார்க்கையில் கவிதை கொட்டுது, அதை எழுத நினைக்கையில் வார்த்தை முட்டுது. ஓ, கண்மணி அன்போடு காதலன் நான் எழுதும் கடிதமே. பொன்மணி உன் வீட்டில் சௌக்கியமா நான் இங்கு சௌக்கியமே.
तर असा सीन होता की गोपाळ आणि इंदू एकमेकांना मिठी मारतात आणि मी तिथे येतो आणि तुम्ही पहा की जसं मी तिथं आलो तसा पाऊस पडलाय, म्हणजे विचार करा.
तू तिथे आलाय, तू तिथे आलायस
अशी किती अशी किती अशी किती
आणि पावसामुळे शूटिंग थांबलंय, म्हणजे आपल्याला अजून लेट होणार आहे.
हो हो.
रोहित क्या मुँह अच्छा म्हणाले. ई मध्ये मध्येच टॉर्चर करतो हा मला.
मध्ये मध्येच फक्त.
म्हणजे बघा, ऍग्री करतो की हा मला टॉर्चर करतो.
हो करतो, ॲग्री ॲग्री करणार. ही टॉर्चर करायला करायलाच पाहिजे टॉर्चर.
अग्रेशन पाहिलं का तुम्ही?
अग्रेशन नाही, मी खूप संत व्यक्तिमत्व, एकदम शांत.
हा काय बोलायचं, स्माइलने सांगितलं तुम्हाला सगळं. अभिनय.
फॉलो.
मी सारखं सारखं बोलणार हे आयुष्यभर.
का मला असे दोन हिरो असतील माहित नाही, एक मला बरं बघत नाही.
हे आदोक्षच फॅन क्लब आहे, तिकडे गोपाळ फॅन क्लब, तो ते दोघांचं वेगळं आहे आम्ही.
आता तो ज्यांना बोलतेस ते कांची फॅन क्लब.
हो हो ठीक आहे. कांची फॅन क्लब तुमच्यातले पण अर्धे काही आदोक्षच फॅन असतील आणि अर्धे अजून कमी आमची रायवलरी. असं काही नाही, आम्ही खूप चांगले मित्र आहेत, पण आमचे फॅन्स मध्ये रायवलरी जसं सी एस के एम आहे तसं आमचे. ही ही कोणती टीम? तू आर सी बी आहे.
हे लोक आपल्याला मारतील बरं. असे नाही होत आम्ही, आम्ही खूप चांगले आहोत आणि सिन्सिअरली काम करतो आम्ही,
नाही, आम्ही कामाच्या वेळी आम्ही सिन्सिअरली काम करतो, पण टाइमपास पण आम्ही इतर वेळी चोख करतो.
चोख काम करतो आम्ही, चोख करतो. आणि पावसा पाण्यात जे तुम्हाला काही दिसते ते शूट करणारे आमचे रोहित तायडे आहेत. गाईज, काय वाटतंय पावसा पाण्यात तुम्ही आमचं हे बीटीएस घेताय? लाजलं लाजलं लाजलं. उजळतं आकाश मोकळं होतोय, ढग जात आहेत, म्हणजे आम्ही पुन्हा एकदा फ्लोअरवर येणार शूट करायला. वाव, लाईट बघ माझ्यावर. चला या काम कामाला काम, चला.
ए लागलं सर, हाताला लागलं,
चला पासिंग करता रे.
जोरात लागलं का?
या चला या.
ऑपरेशन डॉक्टर गोपाळ, तिचं बोट कापावं लागणार आहे सर.
आमच्या मिठीची पावर इतकी आहे की आम्ही मिठी मारली आणि पाऊस आला. आता आम्ही पुन्हा मिठी मारू, पुन्हा पाऊस येणार, पुन्हा शूटिंग थांबणार. तेच मी समजावते सरांना, सर मिठी नका करायला लावू आम्हाला. हा ना रे, काय वाटतं तुला?
चला अजू येण्यापासून अजू येण्यापासून कधी अजू इकडे.
चार तर रिटेक झाला सर मी तिचा.
ए झूम दो. ए मिठी द्या.
मिठी दिया. आमच्या मिठीची पावर इतकी आहे की आम्ही मिठी मारली आणि पाऊस आला.